कोलकाता येथे डॉक्टर तरुणीवर झालेल्या बलात्काराच्या अमानुष कृत्याविरोधात छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयातील मार्ड संघटनेच्या वतीने निवासी डॉक्टरांनी आंदोलन सुरू केले आहे.
आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, डॉक्टरांना न्याय, डॉक्टरांना न्याय, डॉक्टरांना न्याय, डॉक्टरांना न्याय. We want justice, we want justice, we want justice, we want justice, we want justice.
यावेळी मोठ्या संख्येने डॉक्टरांची उपस्थिती होती. दरम्यान यापुढे असे अत्याचार डॉक्टरांच्या वतीने खपवून घेतले जाणार नाहीत अशी भूमिका मार्डच्या डॉक्टरांच्या वतीने घेण्यात आल्याचं बघायला मिळालं. दरम्यान डॉक्टरांना न्याय मिळालाच पाहिजे अशा प्रकारची घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचा बेमुदत संप सुरूच राहील, अत्यावश्यक सेवा वगळता इतर रुग्णसेवा बंद राहील असंही डॉक्टरांच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
तर नऊ ऑगस्टला जी घटना घडलेली आहे कोलकात्यामध्ये, जे निवासी डॉक्टरवरती अत्याचार करून जिची हत्या करण्यात आली, या घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण देशभरामध्ये आंदोलन होत आहेत. याचाच एक भाग म्हणून मा मार्ड छत्रपती संभाजीनगर व मार्ड महाराष्ट्र स्टेट या सर्वांनी बेमुदत असा संप पुकारलेला आहे. प्रामुख्याने यांच्या आमच्या एक तीन चार मागण्या आहेत, ज्यामध्ये सर्वप्रथम एक मागणी आहे की जी घटना घडलेली आहे कोलकात्यामध्ये तिची निष्पक्षपणे सी बी आयमार्फत चौकशी करण्यात यावी, कारण जे लोकल लेवलवरती ज्या पद्धतीने या गोष्टीची इन्व्हेस्टिगेशन केली जाते त्याच्यामध्ये थोडंसं साशंकता आढळून येत आहे, त्यामुळे निष्पक्षपणे सी बी आयमार्फत चौकशी करण्यात यावी. त्याचबरोबर जे आंदोलन करतात त्यांच्यावरती कार्यवाही करण्यात यावी, त्यांच्यावर नोंदवलेले गुन्हे मागे घेण्यात यावे. त्याचबरोबर सेंटर मेडिकल प्रोटेक्शन ॲक्ट जो डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी एक जे बिल आहे जे पार्लमेंटमध्ये पेंडिंग आहे ते लवकरात लवकर मंजूर करण्यात यावे अशी एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर जर स्थानिक पातळीवर तुम्ही पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालय आहे, तेथे पुरेशा प्रमाणात सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. तसेच मा एक मागच्या महिन्यामध्ये सिक्युरिटी ऑडिट करण्यात आलं, ज्यामध्ये जवळपास एकशे दहा सिक्युरिटी गार्डचं डेफिसिट आहे आमच्याकडे. तर आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की जे वाढीव आम्हाला जे सिक्युरिटी गार्डची जी मागणी आहे एकशे दहा ती लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी, जेणेकरून अशा काही घटना आहेत त्याची पुनरावृत्ती इथे हो किंवा कुठेही भारतभर होणार नाही अशी आमची मागणी आहे.
किती डॉक्टर संपामध्ये सामील आहात?
घाटीमध्ये सध्या एक पाचशे बत्तीस निवासी डॉक्टर आहेत, ते पाचशे बत्तीस निवासी डॉक्टर सध्या संपामध्ये सहभागी आहेत.
अच्छा, किती दिवस हा स- क- कधीपर्यंत संप?
संप आमचा बेमुदत आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा संप चालू राहील.
पण रुग्णसेवेचा प्रश्न उपस्थित केला जातोय, आता रुग्णसेवा कशी होईल?
येस, या आमच्या या संपामुळे रुग्णसेवेवर परिणाम होईल, पण जे इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत, अत्यावश्यक सर्व सेवा आमच्या चालू आहेत. जे डॉक्टर्स इमर्जन्सी ड्युटीवर आहेत ते आपल्या कर्तव्यावर सध्याही हजर आहेत आणि आम्ही आम्हाला पेशंट किंवा कुठल्याही रुग्णाला त्रास होऊ व्हावा अशी कुणाचीही इच्छा नाही. आम्हाला ह्या गोष्टीचं अत्यंत वाईट वाटतं आणि आमचा एवढाच प्रयत्न आहे की सरकारने आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात आणि आमच्या आम्ही कामावर लगेच रुजू होऊन जाऊ. मी डॉक्टर रोहन गायकवाड, प्रेसिडेंट आहे मार्ड छत्रपती संभाजीनगरचा.